शीट शीट.
तुलसी विवाहाची तयारी.
बघले काय?
Hello everyone, welcome back to another new vlog. आज मी आवरून वरती झाले, म्हणजे आज संडे आहे आणि सियाला सुट्टी आहे. दोघं खाली खेळतात, सिया विहान. म्हटलं दोन मिनटं वरती जाऊन व्लॉग करूया. आणि आज छान ऊन पडले, तर मी त्यांना सांगितलं की मी तुम्हाला गार्डनला घेऊन जाईल. म्हणजे दोन दिवस झाले इतका पाऊस येतोय, दोन नाही मला वाटतं दिवाळीनंतर चालूच आहे, दिवाळी झाल्यापासून चालूच आहे. पाऊस येतोय, आभाळाचं वातावरण एकदम म्हणजे असं डलडल वातावरण होते. आणि आज मस्तपैकी ऊन आले, तर मग सिया विहानला म्हटलं मी घेऊन जाते. पण म्हटलं आता आवरलं असं दोन मिनटं ब्लॉग शूट करूया आणि मग जाऊया. म्हणजे आल्यानंतर परत काय होत नाही, परत त्यांचे हातपाय धुणं, कपडे चेंज करणं आणि मग त्यांना झोपवणं, खायला देणं, ह्या सगळ्या वेळ निघून जातो. तर बऱ्याच कमेंट येतात की मी केसांसाठी काय करते. तर ह्या आधी पण मी एक व्लॉग टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर मी सांगते. केसांसाठी मी असं विशेष काही करत नाही, म्हणजे कसं आहे <clears throat> माझ्या दोनच गोष्टी आहेत. ते म्हणजे एक तर मी ऑल the time तेल लावून ठेवलं असतं, फक्त समजा एखादा शूट असेल त्याच वेळेला. आता व्लॉग करताना पण मी काय असं तेल लावलेलं असतंच माझ्या केसांमध्ये, फक्त कॉमेडी व्हिडिओचा शूट असेल. पण बऱ्याच वेळेला मी तेल असलेलं तेल असतानासुद्धा व्हिडिओज केलेले आहेत. म्हणजे असं मी एखाद दुसऱ्या व्हिडिओसाठी केस धुवत नाही, आठवड्यातनं एकदाच धुते केस. तर तेच एक कारण आहे, म्हणजे कमी शॅम्पू, जास्त आपण डोकं धुणार नाही तर जास्त आपल्या डोक्यामध्ये शॅम्पू जाणार नाही केसांमध्ये. तर शॅम्पूचा वापर कमी, दुसरी गोष्ट तेल जास्त लावून ठेवते. आणि मोस्ट ऑफ the time तुम्ही बघत असाल माझ्या केसांमध्ये तेलच असतं. प्लस अजून एक गोष्ट म्हणजे मी वरती बांधून ठेवते ना केस, तर दिवसभर माझ्या वरतीच असतात. समजा एखादा शूट नसेल तर मी खाली केस सोडत पण नाही, इवन <coughs> म्हणजे कोंब करायचा आणि वरतीच बांधून ठेवायचा. आणि जायचं असेल कुठे तरच तेवढं मी खाली सोडते किंवा शूट असेल तरच, अदरवाईज वरतीच असतात दिवसभर, रात्री झोपेपर्यंत माझे केस वरतीच बांधलेले असतात. तर ह्या तीनच गोष्टी. आणि तेलामध्ये काय आपलं नॉर्मल कोकोनट ऑइल, पॅराशूट, दुसरं काहीच नाही. पण शॅम्पूचा वापर मी फार कमी, म्हणजे आठवड्यातून एकदाच डोकं धुते, ते पण असं कसं आम्ही बॉटल नाही आणत, कारण बॉटल आणले की आपल्याला समजत नाही, आपल्याकडून कधी कधी जास्त पण यूज यूज केलं जातं. त्यामुळे आम्ही काय करतो, सॅचेटच आणतो. एक सॅचेट एका वेळेला बास होतं, दोन रुपयाचा जो सॅचेट असतो ना, तर त्याचा आम्ही हेच आणून ठेवतो. ते असतात ना पन्नास साठ एकत्र किंवा वीस, तर तसे आणून ठेवतो. तसंच माणसं जास्त त्यामुळे जास्त लागतं, पण एका वेळेला एकच शॅम्पूचा सॅचेट वापरते मी दोन रुपयाचा. आणि ते पण आठवड्यातनं एकदा. त्यामुळं शॅम्पूचा वापर कमी, तेलाचा वापर जास्त आणि मोस्ट ऑफ the time केस बांधून ठेवणं, ह्या तीन गोष्टीमुळे माझं केस म्हणजे माझे केस चांगले झालेत. तर त्यामुळे आता पण बघू शकता तुम्ही माझ्या केसामध्ये तेलच आहे. तर हेच एवढं कारण आहे. आणि शॅम्पू म्हटलं तर डव मला आवडतो, तेवढा एकच वापरते मी मला. आणि तेल काय आपलं साधं कोकोनट ऑइल, खोबऱ्याचं तेल, ते वापरायचं बस, दुसरं काही लागत नाही केसांना. आणि खरं तर असं मी वरती बांधून ठेवते, तेल लावते, तर कधी मलाच समज नाही की माझे केस इतके मोठे कधी झाले. आधी एवढे मोठे नव्हते, पण मला कळलंच नाही की कधी इतके मोठे झाले. आणि आता छान वाटते जरा मोठे झाले तर, मला अजून वाढवायचे आहेत. तर अजून हे जरा छोटेच आहेत तसे केस, सोडल्यावर जास्त वाटतात, शेंडी थोडीशी वाटते, तसं मला अजून एवढी शेंडी पाहिजे आहे, मग हळूहळू वाढवायची. म्हणजे असं माझं कंटिन्यू हेच राहिलं तर वाटते. सियाला पण आमच्या केस खूप आवडतात. माझा आवाज ऐकून आधी खाली बघा वरती. चल काय वाटेल, हां जाऊया चल.
पहिलं गार्डनला आराध्या विहाने आराध्या दीदीला बोलणार, आराध्या इकडे गार्डनला येणार आहेस का?
हम्म. हम्म.
ती काय म्हणली.
हम्म, जाऊया.
आणि परवा तिचा भाऊ आलता ना,
हो, ती तिथं होती ना दारात, मम्मी म्हटलं ये बाळाला घेऊन, मग आली ती बाळाला घेऊन.
किती क्यूट क्यूट, मी व्हिडिओ मध्ये बघितलं.
किती क्यूट आहे ना बाळ. चला. हम्म. तर इथं चालले आता तुळस तुलसी विवाहाची तयारी.
ये मुला.
आणि विहान आमचा खेळतोय बघा, हे बघा.
हा, खेळ बाळा खेळ.
आणि का तो मूड त्याचा ऑफ आहे तुम्हाला सांगते.
हा सोडा.
तर सगळे शूटला गेले आहेत आता, अतुल अजय, आणि लगेच येणार आहेत.
आणि लगेच येणार आहेत पाच मिनिटात.
तर मला का नाही घेऊन गेला तर शूटला बाहेर जाताना.
आणि विहान जाऊन आलाय दुपारी.
आणि हा शेतात आम्ही गेलो होतो. आता मम्मा नसेल तिथे विहान नाही जात ना, विहान सिया
तिकडे दोन.
जिथे मम्मा जाईल तिथेच विहान सिया जाणार. इथे बघ मून आलाय बघ, आहा मून. आणि आता आपण काय करायचं माहितीये का, देवबाप्पा करायच्या.
नाही
नाही देवबाप्पा नाही करत तू?
ती नको चांगली जरा ती पाटील.
चांगलं झालं कापड.
असं तरी
उसाल नाव झाडाला बांधू.
बघले काय
चला लावू काय?
ठेवून दे तिथं.
हा चला.
Fish, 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 sheet, sheet, sheet.
गाडी तर मी
गाईस, इथं काय झालं आहे? हा.
काय केलं?
गा- गाडी म्हणून गाडी गाडी.
सगळं तू केलंय ना, सगळ्या भिंतीवर घरात.